Nitesh Rane साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
नितेश राणे साहेब, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा
नितेश राणे, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
नितेश राणे, आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की भारत माता की
जय. जय.
भारतीय जनता पार्टीचा
सिंधुदुर्गाच्या इतिहासातला हा बऱ्याच दिवसांनी आलेला आनंदाचा क्षण आहे. सिंधुदुर्गाचे सुपुत्र, आमचे आवडते आमदार नितेश राणे साहेब आज कॅबिनेट मंत्रीपदाची शपथ घेतली आहे त्यांनी. त्यामुळे आम्ही सर्वजण खूप समाधानी, सुखी आणि आनंदी आहे. आणि आज आपल्याला असं जाणवत आहे आम्हाला की सर्व कार्यकर्त्यांचा हा विजय आहे. जिल्ह्यातील प्रत्येक नेत्यांनी ज्यांनी ज्यांनी या इलेक्शनच्या काळामध्ये मदत केली आहे, त्या नेत्यांचे पण मी आभार मानतो. सर्व माझ्या कार्यकर्त्यांचे व सर्वांचे आभार मानतो. आणि आजचा सुवर्णक्षण हा सुवर्ण अक्षरातच लिहिला जाईल, कारण आपल्या जिल्ह्याचा, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नक्कीच कायापालट होईल अशी आमची आशा या निमित्ताने आहे आणि ती पूर्ण 100% होणार याची आम्हाला खात्री आहे.